सर्वप्रथम परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांनाच मनपूर्वक अनंत अनंत हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अस्तित्व आणि तुमचं माझं अर्थात आपल्या सगळ्यांचं आजचं जगणं याच्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय जवळचा संबंध आहे. आज आपण सर्वजण घेतो तो श्वास किंवा स्वतंत्र भारत ज्या वेळेला झाला म्हणजे स्वराज्य आपल्याला पुन्हा एकदा ब्रिटिशांच्या तावडीतून अर्थात मिळालं. या स्वराज्याचं सुराज्यामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर त्याच्यासाठी अतिशय मोलाचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. मग ते भारतीय राज्यघटनेच्या संदर्भातील काम असो किंवा या देशातील सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि कृषी अशा अनेक वेगवेगळ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायनान्शियल फील्डमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं जे कार्य आहे ते असामान्य आहे. कारण भारतीय रिझर्व्ह बँक ज्याला म्हणतो आपण reserve bank of India, या रिझर्व्ह बँकेची स्थापना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती आधारित आहे किंवा त्यांनी जो केलेला अभ्यास आहे त्या अभ्यासावरती ती डिपेंड आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. आणि एवढंच नाही, आजची या देशाची सामाजिक रचना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या त्या विचारांवरती म्हणजे अवलंबून आहे. या देशातील शोषित, पीडित, तळागाळातल्या लोकांना सर्वांच्या सोबत विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वांच्या सोबत आणण्याचं खऱ्या अर्थाने जर कार्य कोणी केलं असेल तर ते अगदी निशंकपणे आपल्याला हे मान्यच करावं लागेल, ते कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच केलेलं आहे. कारण भारतीय समाज व्यवस्थेमध्ये असणारी जी प्रचंड मोठी दरी होती ही दरीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका तडाख्यात संपवलेली आहे. अर्थात कायद्याचं अधिष्ठान आपल्या सगळ्यांना त्यांनी दिलेलं आहेच, केवळ एवढंच नाही तर शिक्षण व्यवस्था, समाज व्यवस्था, या देशातील महिलांच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं असामान्य असं कार्य असो, हे सगळंच्या सगळं आपल्या सगळ्यांना त्यांनी बहाल केलेलं आहे. आणि मग महिलांच्या बाबतीमध्ये तर मी आवर्जून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की तत्कालीन परिस्थितीमध्ये महिलांची असणारी परिस्थिती म्हणजे भारतीय समाज व्यवस्था ज्या चार वर्णामध्ये विभागलेली होती त्याच्यामधल्या क्षुद्रांच्या पेक्षा अतिक्षुद्र वागणूक ही या देशातील महिलांना दिली जात होती. आता तुम्ही या ठिकाणी मान्य करा अथवा नाही करा, आपली आजी म्हणा किंवा आपली पणजी म्हणा किंवा त्याचे त्यांचे किंवा अगोदरचे जे पूर्वज असतील त्यातल्या स्पेशली महिला यांनी प्रचंड भोगलेलं आहे, प्रचंड भोगलेलं आहे. आणि मग स्वतंत्र भारतामध्ये यांना बरोबरीचं, समानतेचं, चांगलं सन्मानाचं स्थान मिळावं याच्यासाठीच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल स्वतंत्रपणे आणण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि केवळ त्या परिस्थितीमध्ये तत्कालीन राज्यकर्त्यांनी हिंदू कोड बिल जसंच्या तसं स्वीकारलं नाही आणि या गोष्ट या गोष्टीवरती नाराज होऊन किंवा ही गोष्ट बाबासाहेबांना आवडली नाही आणि म्हणूनच मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला कायदा मंत्री या पदाचा त्याग केलेला होता. आज कुठलेही मंत्री खुर्चीसाठी काय काय करतात हे वेगळं आज मी तुम्हाला सांगायची गरज नाही. मात्र त्यावेळेतले त्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये तेव्हाच्या राजकारणातले देशातले खूप मोठे मंत्री असताना सुद्धा, खूप सन्मानाचं पद असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते सहजपणे त्यागलं होतं. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आज महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळणारं स्थान असो, नोकरीमध्ये मिळणारं स्थान असो किंवा इतर सुविधा असोत, अशा सगळ्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य हे अगदी असामान्य आहे. याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड अभ्यासाच्या माध्यमातून काही सूचना त्या त्या वेळेला सरकारला केलेल्या होत्या. शेतकऱ्यांच्यासाठी शासनाने काही खर्च उचलला पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला बोललेले आहेत आणि त्याचा म्हणजे थोडा का होईना भाग सध्या होत असताना आपल्याला दिसून येतोय किंवा थोड्या तरी बाबतीमध्ये कुठंतरी हातपाय हलवत असताना आपल्याला म्हणजे दिसून येतंय. हे अर्थात फार तुटपुंज आहे. शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय कणखर भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला घेतलेली होती आणि ज्याच्यावरती म्हणजे आज सुद्धा वेगळ्या अँगलनी विचार करून त्या सगळ्या गोष्टी जशाच्या तशा अंमलामध्ये आणणं आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं आयुष्य म्हणजे सुधारणार आहेच. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये किंवा या देशातील शिक्षण व्यवस्थेच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप प्रचंड योगदान दिलेलं आहे. केवळ भारतीय राज्यघटना त्याची निर्मिती असो, केवळ एवढंच कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाही, तर या देशामध्ये जे खूप मोठे प्रोजेक्ट आहेत, जे की इरिगेशन किंवा भारताची संपूर्ण ज्याला आपण ज्याला जलसंपदा विभागाचं काम आपण म्हणूया, तर ते सुद्धा बाबासाहेबांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. स्वतः वैयक्तिकरित्या जातीनं लक्ष घालून या देशातली खूप मोठी धरणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः म्हणजे निर्माण करून घेतलेली आहेत, प्रत्यक्ष त्याच्यामध्ये जीव ओतलेला आहे आणि या देशाच्या म्हणजे जलसंपदेचा चांगला विकास घडवून आणण्यावरती त्यांनी त्यावेळेला फोकस केल्याचं आपल्याला दिसून येतं. अनेक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, त्याचबरोबर आर्थिक क्षेत्र असो, कृषी क्षेत्र असो, ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या कामाचा ठसा उमटलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणून मी म्हणतोय की आजचं आपलं जे जगणं आहे याच्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग, त्यांनी केलेले त्यावेळेसचे प्रयत्न यांचा खूप जवळचा संबंध आहे. आपण आज जो म्हणजे आजचं जे जीवन आपण जगतोय, खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर ना, आजच्या सामाजिक व्यवस्थेला योग्य आकार, न्याय देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
त्यावेळेसच्या परिस्थितीमध्ये शोषित पीडित जनतेला या संपूर्ण भारतीय समाजाच्या प्रवाहामध्ये प्रवाहाच्या सोबत त्यांना घेऊन जाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते असामान्य आहे. आज या जयंतीच्या निमित्ताने आपल्या चॅनलच्या वतीने मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या छोट्याशा व्हिडिओ व्हिडिओच्या निमित्ताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करण्याची संधी मला मिळाली, हे माझं भाग्य मी समजतो. आणि पुन्हा एकदा त्यांच्या कार्याला आपण सर्वजण अभिवादन करूया आणि ही जयंती अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी साजरी करूया, अशा शुभेच्छा या प्रसंगी मी देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.